बीड तालुक्यातील बहादरपूर ग्रामपंचायतीला स्वातंत्र्य दिनाचा विसर. देशभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह लहानापासून ज्येष्ठापर्यंत बघायला मिळत आहे. देशभरात केंद्र सरकारकडून हर घर तिरंगा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. मात्र बीड जिल्ह्यातील बहादरपूर ग्रामपंचायतीला स्वातंत्र्य दिनाचाच विसर पडल्याचे दिसून येत आहे. बीडपासून साधारण 18 किलोमीटरवर बहादरपूर हे गाव आहे. या गावात जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायत असे दोन शासकीय संस्था आहेत. या गावात केवळ जिल्हा परिषद शाळेतच झेंडावंदन झाल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे याच शाळेतल्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमात ग्रामपंचायतचे सदस्यही हजर असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. यावेळी गावकऱ्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बहादरपूरमध्ये राष्ट्रीय ध्वजच आज फडकवण्यात आलेला नाहीये. काय तुमची तक्रार आहे, काय?
बहादरपूर गावामध्ये बहादरपूरची ग्रामपंचायत ही स्पेशल आहे. बहादरपूरमध्ये जिल्हा परिषद शाळा आणि वस्ती शाळा अशा दोन शाळा आहेत आणि एक ग्रामपंचायत, असे तीन ध्वजावंदन तीन संस्थेचे वेगवेगळे बहादरपूरमध्ये व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही. मस्तवलेल्या ग्रामपंचायतच्या सत्तेतील लोकांनी जिल्हा परिषद शाळेमध्येच उपस्थिती राहून ग्रामपंचायतनी आणि जिल्हा परिषद शाळेने दोघांनी मिळून एकच झेंडा फडकवला आणि ग्रामपंचायतचा झेंडा फडकवला नाही. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला आणि जिल्हा परिषदच्या शिओला आणि BDO साहेबांना तक्रार देणार आहोत आणि ह्या लोकांवर तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. कारण देश स्वतंत्र होऊन 78 वर्षे झाले तरीसुद्धा हे लोक आपल्या देशाचा, आपल्या भारताचा आपल्याला अभिमान नसावा का, असे गलिच्छ राजकारण ह्या गावामध्ये हे करीत आहेत. त्याला कुणाचा हे आम्हाला माहीत नाही, पण ह्या लोकांवर कारवाई होणे गरजेची नाही. जर कारवाई झाली तर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर उपोषण करणार आहोत. शिवराम श्रीगिरे, बहादरपूर.